वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यात पावसाच्या आगमनाची चाहूल लागलेली असतानाच धरणातल्या मर्यादित पाणीसाठ्यामुळे चिंतेत वाढ होऊ लागले. राज्यातल्या सर्व प्रमुख धरणांमध्ये केवळ अठ्ठावीस पूर्णांक शून्य नऊ टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच दिवसांच्या तुलनेत यंदा पाणीसाठा अधिक असला तरी केवळ आठ हजार एकशे सहासष्ट पूर्णांक सतरा दशलक्ष घनमीटर इतकाच उपयुक्त पाणीसाठा आहे. त्यामुळे पाणी टंचाईचं संकट गडद होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, राज्यात पावसाच्या आगमनाची चाहूल लागली आहे, मात्र त्यापूर्वीच धरणातल्या मर्यादित पाणीसाठा ही चिंतेची बाब ठरते. सध्या राज्यातल्या धरणांची स्थिती काय?
नक्कीच आपण बघितलं दीपाली, तर एकीकडे राज्यभरात अवकाळी पावसाचा आपल्याला पाहायला मिळतो आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, मात्र दुसरीकडे जे आहे तर राज्यात पाणी टंचाईचं संकट देखील आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यातील अनेक धरणांमध्ये जे आहे तर पाणी साठा कमी होतोय आणि राज्यातील प्रमुख धरणांमध्ये फक्त अठ्ठावीस पॉईंट नऊ टक्के पाणी साठा शिल्लक राहिलेला आहे. आपण जर बघितलं तर ही आकडेवारी चिंता वाढवणारी आहे. अनेक ठिकाणी जे आहे तर पाण्यासाठी कमी होत असल्याने जे आहे तर पाण्यासाठी भटकंती करावी लागते. आपण जर आकडेवारी बघितली तर नाशिकमध्ये अठ्ठावीस पॉईंट छत्तीस टक्के फक्त पाणी साठा राहिलेला आहे. सगळ्यात कमी पाणी साठा जो आहे तर पुण्यात आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे पुण्यात देखील पाण्याची चिंता वाढलेली आहे. आणि हे धरणांमधील पाणी साठा जो आहे तर तो झपाट्याने कमी होण्याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा वाढतोय आणि त्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होत आहे आणि पाण्याचं बाष्पीभवन वाढत असल्यामुळे धरणातील पाणीसाठा अत्यंत झपाट्याने कमी होतोय. अजून पंधरा ते वीस दिवस पाणी म्हणजे पावसाळा सुरू व्हायला बाकी आहे आणि असं असताना हा पाणीसाठा झपाट्याने कमी होत असल्याने चिंता वाढलेली आहे. मराठवाड्यात देखील अशीच परिस्थिती आहे, विदर्भात देखील अशीच परिस्थिती आहे, पुण्यात देखील पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय आणि त्यामुळे जे आहे तर हजारच्या घरात जो आहे तर टँकरचा आकडा पोहोचलेला आहे. पाणी टंचाई प्रचंड जाणवत आहे, धरणांमध्ये पाणीसाठा कमी होतोय. राज्यातील सतरा पेक्षा अधिक असे धरणं आहेत ज्यांमध्ये जे आहे तर दहा टक्क्यांपेक्षा कमी जे आहे तर पाणीसाठा असल्याची माहिती जी आहे तर समोर येत आहे. त्यामुळे ही सगळी चिंता वाढवणारी बाब आहे. धरणातील पाणीसाठा एवढ्या झपाट्याने कमी होत असल्याने भविष्यात पाणी संकट जे आहे तर ते कुठेतरी पाहायला मिळतोय. त्यामुळे आता पावसाळा कधी येतो यावरच ही सगळी भिस्त असणार आहे आणि लवकर पाऊस पडला तर धरणातील पाणीसाठा देखील वाढेल आणि कुठेतरी पाण्याची टंचाई टंचाई जी आहे तर ती दूर होऊ शकते. मात्र आता जी आत्ताच्या घडीला जी राज्यातील धरणांचा पाणीसाठा आहे तो चिंता वाढवणार आहे. दीपाली.
निश्चितच पोस्ट मोहसिन, आपण म्हटल्याप्रमाणे पावसावर आता सगळी भिस्त आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.